सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित दमदार आमदार देवेंद्र कोठे यांच्या ऐतिहासिक विजयाबद्दल इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने फटाके फोडत, गुलालाची मुक्त उधळण करत, मिठाई वाटून मोठा जल्लोष करण्यात आला. नवनिर्वाचित आमदार देवेंद्र कोठे यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड यांनी फेटा बांधून, मिठाई भरवत, पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. दरम्यान रेल्वे लाईन्स येथील किसन जाधव यांच्या संपर्क कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी देवेंद्र कोठे यांच्या ऐतिहासिक विजयाबद्दल हातामध्ये राष्ट्रवादीचे झेंडे घेऊन देवेंद्र कोठे यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी देत गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करून महिला कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. याप्रसंगी महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकमेकांना मिठाई भरवत विजयाचा जल्लोष साजरा केला. तर नंतर मुरारजीपेठ येथील राधाश्री निवासस्थानी देवेंद्र कोठे यांच्या धर्मपत्नी सौ मोनिका कोठे, माजी महापौर सौ श्रीकांचना यन्नम, आमदार देवेंद्र कोठे यांच्या भगिनी डॉक्टर सौ राधिका चिलका, सौ धनश्री विनायक कोंड्याल तसेच कोठे परिवारातील सदस्यांना गुलाल लावत, मिठाई भरवून यावेळी किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी राधाश्री बंगल्यासमोर नवनिर्वाचित आमदार देवेंद्र कोठे यांचं आगमन होताच जंगी स्वागत करत त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, राष्ट्रवादी महिला पदाधिकारी रुक्मिणी जाधव, संगीता गायकवाड, शोभा गायकवाड, कल्पना गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, तुषार गायकवाड, दिगंबर कुणगिरी यांच्यासह इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.